कर्जत तालुक्यातील थेरगाव येथील पदवीधर शेतकरी विवेक रायकर यांचं डाळिंब थेट Bangladesh आत निर्यात होत आहे. डाळिंबाचा रंग, आकार आणि दर्जा पाहून डाळिंब खरेदी करणारे अनेक व्यापारी याची मागणी देखील करतायत. पाहुयात या संदर्भातली एक यशोगाथा.
नगर सोलापूर महामार्गाजवळच्या कर्जत तालुक्यातील थेरगाव येथील विवेक रायकर यांनी 20 एकरवर डाळिंब लागवड केली आहे. लागवड करताना भगवा डाळिंब या वाणाची निवड केली. रायकर यांनी लागवडीसाठी 2 टप्पे केले. सुरुवातीला 10 एकर आणि नंतर 10 एकरवर त्यांनी डाळिंब लागवड केली. शेतात 8 लाख लिटर क्षमतेचा हौद बांधून ठिबक सिंचनाद्वारे संपूर्ण बागेला पाणी पुरवठा केला. तसंच जवळपास 10 गुंठ्यांवर त्यांनी गांडूळ खत प्रकल्प उभारला. यामुळे अतिशय दर्जेदार फळ त्यांच्या हातात आलंय.
पाण्याचं नियोजन प्रॉपरली होणं गरजेचं आहे. की जास्त पाणी पण त्रासदायक राहतं डाळिंब शेतीमध्ये. पाण्याचं प्रॉपर नियोजन, चांगल्या जुन्या शेतकऱ्यांचं मार्गदर्शन आणि ऑर्गॅनिकवर भर देणं, जेणेकरून आम्ही आता आमच्या गावरान गाईची स्लरी नियमित वापर करतो. बोन मिल, फिश मिल, गांडूळ खत याचा जास्त वापर करतो.
रायकर यांच्या बागेतील डाळिंबाचा आकार, रंग आणि गोडी पाहून या मालाला आंतरराष्ट्रीय बाजारातून मागणी आहे. सध्या हा डाळिंब Bangladesh ला पाठवला जात असून त्याला 180 ते 200 रुपये दर मिळतोय.
10 एकर जे हार्वेस्टिंग झालं त्यापैकी 100 टन Bangladesh ला गेलं आणि 70 टन लोकल मार्केटला गेलं, ज्याचा आम्हाला रेट 175 ते 200 मध्ये भेटला.
कर्जत तालुका हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, परंतु या दुष्काळी तालुक्यात रायकर यांनी उपलब्ध पाण्याचं योग्य नियोजन करून प्रगती साधली आहे. त्यांचा हा शेतातील प्रयोग पाहण्यासाठी परिसरातील शेतकरी भेट देत असतात. संतोष आवारे, Lokshahi Marathi, Ahmednagar.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.